हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर तीच तीच दोडक्याची भाजी खाऊन कंटाळला असाल तर आज ही दोडक्याची रेसिपी खास तुमच्यासाठी. तर इथे मी पाव किलो दोडके घेतलेले आहेत. आपल्याला पिलरच्या साहाय्याने दोडक्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा दोडक्यांची साल काढून घेते. दोडक्याची साल काढून झाल्यानंतर आपल्याला दोडक्याचे कट करायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर आपल्याला दोडक्याचे तुकडे करून त्याला असे 4 कट करायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप करा, अजिबातसुद्धा तुमची रेसिपी फसणार नाही. अगदी उपास सोडायला करा किंवा टिफिनसाठी करा, अगदी झटपट होते आणि खायलासुद्धा तेवढीच चविष्ट लागते. तर इथे मी दोन्हीसुद्धा दोडके कट करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आपले दोन्हीसुद्धा दोडके कट करून झालेले आहे. ते एका प्लेटमध्ये घेते आणि आपण साईडला ठेवूया. तर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे भाजलेले असतील तरी चालेल, नाही भाजले तरी काही हरकत नाही. शेंगदाणे घातल्यानंतर आपल्याला लसूण घालायचा आहे. इथे मी 7 ते 8 पाकळ्या लसूण घातलेला आहे आणि आपल्याला कोथिंबीर घालायची आणि आपल्याला न पाणी घालता वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, पाणी न घालता मी वाटण वाटून घेतलेलं आहे. खूप बारीकसुद्धा नाही केलेलं किंवा खूप असं जाडसरसुद्धा नाही आहे. तर आपण एका प्लेटमध्ये ते वाटण काढून घेऊया. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे मी एका प्लेटमध्ये वाटण काढून घेतलेलं आहे. तर काय आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करायचं. तर मिक्स थोडंफार केलं की आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तर इथे मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि आपल्याला परत छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाने ह्याची चव भन्नाट होते. ह्या पद्धतीने तुम्ही कधी करता का? नसेल केलं तर नक्की तुम्ही या पद्धतीने माझ्या पद्धतीने दोडक्याची भाजी करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील आणि ह्या पद्धतीने जर भाजी केली तर कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही. तर मसाला छान व्यवस्थित मिक्स झाला की आपल्याला दोडक्यांमध्ये भरायचा आहे. तर इथे मी सगळा मसाला दोडक्यांमध्ये भरून घेते.
तर व्हिडिओला थोडाफार आवाज येत असेल तर तो माझ्या बाळाचा आवाज आहे, तर त्याबद्दल मी तुमची माफी मागते, कारण माझं छोटं बाळ आहे. तर आपल्याला दोडक्यांमध्ये सगळा मसाला भरून घ्यायचा आहे. आणि अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्राईब तुमचं खूप लाख मोलाचं असतं. तर मग दोडक्यामध्ये छान मसाला भरायचा आहे. तुम्ही माझ्या रेसिपी कुठनं कुठनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की माझ्या रेसिपी कुठनं पाहिल्या जातात. तुमच्या कमेंट वाचायला मला फार आवडतील. तर दोडक्यामध्ये आपला मसाला सगळा भरून झालेला आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तर तेल छान गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि तेलामध्ये छान आपल्याला तडतडून घ्यायची आहे. मोहरी छान तेलामध्ये तडतडली की आपल्याला जिरे घालायचे आणि जिरेसुद्धा छान तेलामध्ये तडतडून घ्यायचे आहे. जिरे तडतडले की आपल्याला कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला होता. कांदा घालायचा आणि छान आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्या भाजीला मी अजिबातसुद्धा खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही पाहिला आहे व्हिडिओमध्ये, इथे मी खोबरं अजिबातसुद्धा वापरलेलं नाही, तरी तुम्ही भाजी थोडीशी लपथपीत करू शकता. कांदा परतत आला की आपल्याला हिंग घालायचे अर्धा चमचा आणि इथे मी एक टोमॅटो कट करून घेतला होता. टोमॅटो घालायचा आणि छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान व्यवस्थित मऊ झाला की जे आपण दोडके भरले होते आपल्याला ते दोडके घालायचे आहेत आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप करा, अजिबातसुद्धा तुमची रेसिपी फसणार नाही. आणि खरंच या पद्धतीने नक्की दोडका करा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. तर पाहू शकता तुम्ही, मी छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर मिक्स केलं तर आपण जे वाटण ते एका प्लेटमध्ये काढलं होतं ती प्लेट धुवून आपल्याला पाणी घालायचं आहे दोडका शिजण्यासाठी. तर इथे मी पाणी घातल्यानंतर आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण जर आधी दोडक्यामध्ये मीठ घातलंच होतं, पण आपल्याला थोडीशी ग्रेव्ही करणार आहोत, त्या ग्रेव्हीसाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. तर इथे मी थोडंसं मीठ घालते आणि छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून छान असा दोडका शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी झाकण ठेवून दोडका छान शिजवून घेते. तर पाहूया आपण, आपला दोडका छान असा शिजलेला आहे. मस्त तेलसुद्धा भाजीला खूप सुंदर सुटलेलं आहे आणि खायला तर खूप भन्नाट झाली होती. नक्की ह्या पद्धतीने करा. तर मी तुम्हाला दाखवते आपला दोडका शिजला आहे की नाही. तर पाहू शकता दोडका छान मऊ शिजलेला आहे. तर भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आणि एका प्लेटमध्ये घेऊन खायला मस्त आपला दोडका तयार झालेला आहे.
तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर बाय, भेटूया असाच पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन.